जय जिजाऊ बांधवांनो, आज आपण भेटतोय आम्ही जरांगे या चित्रपटाचे ज्यांनी भूमिका आदरणीय Manoj Jarange पाटलांची यांची केलेली आहे असे makarand deshpande सर. आणि सर, या चित्रपटामध्ये इतरही चित्रपट तुम्ही आपण भरपूर केलेले आहेत, हा चित्रपट वेगळा कसा वाटतो आणि म्हणजे या चित्रपटातली भूमिका तुम्हाला इतर चित्रपटापेक्षा वेगळी वाटते का आणि या चित्रपटाविषयी काय सांगाल?
मुळात आपण जगताना आयुष्य पाहत असतो, जे खरं आयुष्य आहे आणि जे लोकशाहीच्या मार्गाने आपल्या लोकांसाठी समाजासाठी झटतंय अशी जर व्यक्ती बघितली गेली तर ती आज Manoj Jarange patil. ज्या मराठा आरक्षणासाठी आंदोलन करतो त्यांचा साधेपणा आणि त्याचा इतिहास काय आहे त्याच्यावर जेव्हा चित्रपट बनतो तेव्हा मला असं वाटतं की त्याचा भाग होणं एका प्रकारे आपण जगताना आपल्या जीवनाचा भाग होणं आणि जीवनाचा भाग होताना त्या जीवनाला किंवा ते जीवन काय आहे याचा मागोवा घेत ते तुम्हाला समजणं, उमगणं आणि अर्थपूर्ण होणं हे खूप गरजेचं आहे. आणि या चित्रपटाद्वारे मला असं वाटतं समाजाला आणि मराठा समाजाला सुद्धा आरक्षणाचा इतिहास काय आणि त्यांचं व्यक्तिमत्व असं आहे ते साकारणं म्हणजे आपण चॅलेंज म्हणू शकतो, पण मला असं वाटतं त्यांचा जे इनोसन्स आहे, भोळेपण किंवा धूर्त नाही आहेत, हे खूप महत्वाचं आहे. आपल्या लोकांसाठी त्याचं राजकारण होऊ नये अशा पद्धतीने आपलं जीवन जगणं, स्वतःला काहीच नाही घेणं, सगळं संपूर्ण आपल्या जीवनाचा त्याग करणं, मला तरी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असं जीवन आहे. ते साकारताना त्याची जाणीव जास्त झाली. बरेचसे सीन्स आहेत असे की जिथे करताना आपल्याच डोळ्यात पाणी आलं. जेव्हा Antarvali वर जो अटॅक झाला होता, म्हाताऱ्या म्हातारींना लागलं होतं, तेव्हा ते पत्रकारांना सांगितलं, म्हातारी तर बघा बिना चपलेची वारी करते, तिच्या डोक्यावर काठ्या माणूस म्हणून ती माफ करेल, मी माफ असं नाही असे प्रसंग आहेत की जिथे बोलणं किंवा त्या आधी सुरुवातीला की जेव्हा आपलं त्यांचे मित्र जेलमध्ये त्यांना सोडवण्यासाठी म्हणून ते पैसे उभे करायचे तर जामीन देण्यासाठी, तेव्हा ते छोटासा जमिनीचा तुकडा आहे तो सुद्धा आपल्या बायको आपल्या वडिलांचं नाही 7-12 त्याचा घेऊन निघतात. तो प्रसंग. त्याच्यानंतर ते म्हणतात मी त्यांना सोडवल्याशिवाय पुन्हा गावात येणार, सोडवून आणतात. तो प्रसंग आहे. त्याच्यानंतरचं गाणं आहे ते आपल्या मित्रांचा मित्र राहिलेला आणि मित्रच. मला वाटतंय ज्यांना दादा म्हणतात साधारण ते माणुसकी दिसली त्यांच्या डोळ्यात की का त्यांच्या मागे आज मराठा आहे. मला वाटतं गरजवंत माणूस त्यांच्या मागे, जो कोण गरजवंत आहे ते मराठा सोडून शकतो त्यांच्याकडे येत आहेत किंवा त्यांच्याकडे असं पाहतात की ते आपल्यासाठी आपल्या गरजेसाठी काहीतरी करू शकतो.
नक्कीच बांधवांनो, जर बघितलं की प्रत्येकाच्या मनामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्याविषयी आदर आहे. फक्त मराठाच नाही तर इतर समाजही, कारण प्रत्येक समाज एका निष्कलंकी नेत्याला म्हणजे आपलंसं मानतो आणि त्या प्रत्येक समाजाला असं वाटतंय की असं नेतृत्व आमच्या समाजातही जन्माला यावं आणि त्यांच्यावरती आम्ही जरांगे हा चित्रपट आपण नक्की चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहणार आहे. पण दादा, हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन सर्व मराठ्यांनी असेल किंवा महाराष्ट्रातल्या संबंध म्हणजे समाजाने का पाहावा आणि याच्यातून काय समाजाला म्हणजे दिशा मिळणार आहे?
मला वाटतं की ज्यांना इतिहास माहिती नाही त्यांनी पाहा. मला वाटतं मराठा समाजाला पाहा, इतिहास आरक्षणाचा इतिहास आहे तो कळण्यासाठी, आणि मग तिथपासून आत्तापर्यंत वर्तमानात, मग ते कळल्यावर तुम्हाला कळेल की आत्ता का गरज करायची. त्यामुळे म्हणून पाहावं. आणि त्याच्यात नट खूप छान, मध्ये अजय भूतकर आहे, प्रसाद सुबोध भावे आहे, तुम्ही खरंच मला वाटतंय अभ्यासवृत्तीने पहा आणि त्यातला भाव पहा. त्या चित्रपटात आंदोलन कुशल आहेत, पण भावना.
हे आपण म्हणजे काळजाला भिडणारा हा चित्रपट आहे. आणि याच्यामध्ये जर बघितलं की एका शेतकऱ्याच्या मुलाची, म्हणजे ऊसतोड कामगाराचा मुलगा, शेतात राबणाऱ्या बापाचा मुलगा आणि ज्या मुलानं शेतामध्ये स्वतः काम केलेलं आहे, मित्रांसाठी जमीन विकली, त्या मुलाचा एक चित्रपट महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच येतोय. आणि हा चित्रपट म्हणजे खरा इतिहास तुमच्या डोळ्यासमोर मांडणारा आहे. आणि नक्कीच आपण हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहणारच आहे. आणि एक शेतकरी, एक तरुण जर जिद्द मनात असेल तर तो काय करू शकतो त्या उभ्या महाराष्ट्रानं बघितलंय. आणि येत्या काळामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळेल का हाही प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. आणि ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण हवंय, कारण अनेक जण दादा सुद्धा सांगतायत की मराठे हे कुणबी आहेत आणि कुणबी मराठा म्हणूनच आम्ही आरक्षण घेणार आहोत. अशा अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्नांचा पुढे येत्या काळामध्ये उलगडा होणारच आहे. तरी सुद्धा महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवांनी हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन बघावा अशी सर्वांना विनंती मी माझ्या माध्यमातूनही करतोय. आणि चित्रपटामध्ये खास जर सांगायचं असेल तर सर्वच दिग्गज कलाकार त्या चित्रपटामध्ये काम करतायत आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक रसिक श्रोत्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारे हे सर्व कलाकार आहेत. आणि मीही तुमचा फॅन आहे आणि आपण सर्वजण हा चित्रपट नक्कीच चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहणार आहे. असंच आपण भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ.